राणी तू शोभून दिसते दिवाळी साडीत. चला जाऊ संग दोघं कुलदीपा गाडीत.
गुणाची पट्टा गाडीत, गुणाची पट्टा गाडीत.
अक्षय दिगंबर आले, अक्षय दिगंबर आले. नाही पाहिला मी ग जेजुरीचा वाणी ग, जेजुरीचा वाणी ग, जेजुरीचा वाणी ग, पालवीचा वाणी, पालवीचा वाणी, पालवीचा वाणी. म्हणून ऐकलं का? आज या ठिकाणी भोळ्या भक्ताच्या दारी जागरण गोंधळाचा कार्यक्रम असताना तर आपण आता कार्यक्रमाला सुरुवात केली.
काऊन केली?
पहिले नमन ते कोणत्या देवाचे केले महाराजां?
पहिले प्रथम.
हा.
राज जेवण धरम पावसाच्या झाकानं घेतलं खाऊन. वल्ल्या चिल्ल्याच्या मध्ये घ्या खाऊन.
म्हणजे तुला देव धरम
काहीच कळत नाही.
कधी मंदिरात दर्शनाला जात नाही का?
पुन्हा.
मारुतीच्या?
जातो.
कवा जातो?
12 महिन्यातून एकदा.
12 महिन्यातून?
एकदा.
पण जातो कवा?
पोळ्याची दिवशी जातो बैल घेऊन.
कोणाचं मारुतीचं मंदिर बंद राहतं का?
आता मी गावात मारुती मळ्यात, मी मळ्यात.
हो का? अरे तसं नाही. कुठलाही कार्य असो, कार्यक्रम असो, काही असो, पहिले गणपतीचं नाव घ्यावा महाराज.
गजानन गणपती.
लग्न कार्य असलं.
गजानन गणपती.
पुढे खेळ तमाशा असला.
गजानन गणपती.
हा, असं जागरण गोंधळ असलं महाराज.
गजानन गणपती.
शेती कामामध्ये.
गजानन गणपती.
हा गणपती प्रत्येक कामात असतो काय?
आणि संडासला जायचं.
अशा ठिकाणी देवाचं नाव घेतो का? ए, मूर्खा.
आणि मग तिने देवाला कुरकुरी होती का?
अरे, अशा ठिकाणी देवाचं नाव घ्यायचं नाही.
घ्या लागत.
नाही. अरे नाही.
या.
काऊन?
अडचण येते मग. तर फटिंग नारी तुटिंग.
अरे तसं नाही, चांगल्या ठिकाणी देवाचं नाव घ्या. प्रीतीचं कार्य सिद्धीला जातं बाबा.
ओम, ओम, ओम.
कुठल्या कार्यामध्ये विघ्न येत नाही.
नाही.
दुसरे नमन ते कोणत्या देवाचे केले असताना?
आपल्या मार्कंड्या देवाचे.
देवाला मार्कंड देव म्हणू नाही.
याला काय म्हणावं?
मार्कंड मल्हारी भक्त कैवारी.
आले विघ्न निवारी तू नावाचा मल्हार.
हा अवतार तो सदाशिवाचा.
संत महाराज गडा जेजुरी.
अवतार झाला या तुम्हा कारण.
उत्तर या जन्मा दोषी.
देवा निरंकार निर्गुण सगुण झाला असे.
अवतार तरुण कौतुक लोका दाखवीशी.
म्हणून बाबा या ठिकाणी गाण झाला, देवाळंदी झाली, गाण्याच्या पाठोपाठ ताबडतोब गवळण व्हायला पाहिजे.
गवळण, गवळण.
तर तू एक काम कर, मी होणार कृष्णदेव आणि तू होई माझा सुदामा.
मागच्या महिन्याचा पगार थकेले तो देऊ नका. सध्या कृष्ण देव तुम्हीच.
हा.
तुम्हीच.
मीच.
मला व्हायचा आज कृष्ण देव.
हा, आता ह्या दोघा जण विचार बरं.
मला यायला.
त्या दोघाला याच अवसर नाही का आता कृष्ण सारखं जरा दात पडायचे.
हा. नाही, तुम्ही विचार करा, तिने आपल्याला बोजे उचलायचे, बोजे उचलायचे.
अरे कृष्ण व्हायला माझ्यासारखा माणूस लागतो, धट्टा खट्टा दांडगा दुंडगा माणसाचा असं प्रेशान पडलं पाहिजे ठिकाणी.
असा दांडगा.
मावन दांडगा.
हागायला बसता येतं का तुम्हाला? ए दांडगे हो, हात टाकायला जातं तर मागून भितर लागत.
एक काम कर, आपण दोघं कुंजवनामध्ये जाऊ आणि गवळणीचा रस्ता बंद करू. म्हणून गवळणी का बोलतोय एकामेकीला.
अगं बाई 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 बाई, आज वारतवार गुरुवार.
गुरुवार.
मथुरे नगरीचा बाजार.
हो ग बाई.
सगळ्या गवळणी गेल्या मथुरे बाजारी.
दोघी तिघी थांबलो बाई.
आपण तिघी जणीच आहे.
हो ग.
तुझी मैत्रीण कुठे गेली सपना?
जाऊ दे का, तिथे बाई भांडण झाले ग.
का बरं, काय झालं असं?
तर तू आवाज दे तिला.
बरं देऊ का? ए सपना, अगं घरात काय करते?
ए, ए, भक्ताला पाजू राहिली.
ए ए बावळट.
चहा पाजी ती.
असं म्हण ना. चल लवकर, आपल्याला मथुरे बाजारी जायचंय.